नमस्कार, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कोणत्या बाजारात कापसाला किती रुपयापर्यंत भाव आहे ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. अमरावतीच्या बाजारात कापसाला 7521 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सावनेरच्या बाजारात कापसाला 7420 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. राळेगावच्या बाजारात कापसाला 7421 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. भद्रावतीच्या बाजारात कापसाला 7050 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. समुद्रपूरच्या बाजारात कापसाला 7421 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वर्धाच्या बाजारात कापसाला 7421 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वरोराच्या बाजारात कापसाला 7140 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. पारशिवनीच्या बाजारात कापसाला 7250 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. अकोलाच्या बाजारात कापसाला 7421 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. उमरेडच्या बाजारात कापसाला 7100 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वणीच्या बाजारात कापसाला 7421 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वरोराच्या बाजारात कापसाला 7120 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. काटोलच्या बाजारात कापसाला 7200 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सेलूच्या बाजारात कापसाला 7421 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हिंगणघाटच्या बाजारात कापसाला 7280 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. नरखेडच्या बाजारात कापसाला 7420 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. किनवटच्या बाजारात कापसाला 7150 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वडवणीच्या बाजारात कापसाला 7195 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. माजलगावच्या बाजारात कापसाला 7150 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सोनपेठच्या बाजारात कापसाला 7220 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. घाटंजीच्या बाजारात कापसाला 7120 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हे आहेत प्रमुख बाजार समितीमधल्या कापसाचे भाव. धन्यवाद.